उरणमधील yashashri_shinde हिची अत्यंत निर्घृणपणे हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यातील शहापूर येथून नवी मुंबई पोलिसांनी अटक केली आहे. पोलिसांनी साध्या वेशात दाऊदला अटक केली. गेल्या पाच दिवसांपासून पोलीस त्याचा शोध घेत होते. दाऊद याला फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान दाऊद याच्या मुसक्या आवळण्यात नवी मुंबई पोलिसांना यश आले आहे. काल रात्री उशिरा त्याला अटक करण्यात आले. दरम्यान यशश्री प्रकरणात एक जुने सीसीटीव्ही फुटेज समोर आले आहे. या फुटेजमध्ये दाऊद हा यशश्रीचा पाठलाग करीत असताना दिसत आहे. पंचवीस जुलै रोजी दुपारी यशश्री स्टेशन रोडवरून उरण स्टेशनकडे जात असतानाचे एक सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. दोन वाजून बावीस मिनिटांनी आरोपी दाऊद देखील त्याच मार्गाने यशश्रीच्या पाठीमागे जात असल्याचे दिसत आहे. हत्येच्या दिवशी दुपारी यशश्रीचा पाठलाग करत असल्याचे समोर आल्याने अनेक प्रश्न निर्माण झाले. यशश्रीची हत्या करण्यापूर्वी दाऊदने तिच्यावर अत्याचार केले. दगडाने तिचा चेहरा ठेचण्यात आला होता.